Hello everyone, welcome to Sew Like Boutique. चला तर आज आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बत्तीस नंबर छातीचं वन टक्स ब्लाऊज कसं पॅटर्न ड्राफ्ट करायचं ते शिकणार आहोत. त्यासाठी ही मा मापे दिलेली आहेत. पूर्ण उंची आहे तेरा, छाती आहे बत्तीस, कमर आहे सव्वीस, शोल्डर आहे साडेपाच, आर्म होल आहे साडेपाच, गळा रुंदी आहे अडीच इंच, मागचा गळा आहे साडेनऊ इंच आणि पुढचा गळा आहे साडेपाच इंच. चला तर आपण आधी मार्किंग करून घेऊया. जसं मी आधी सांगितलं त्याप्रमाणेच आपल्याला काय करायचं आहे, नेहमी जेवढी पूर्ण उंची आहे त्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचं आहे. पूर्ण उंची किती आहे आपली? तेरा इंच. मग त्यामध्ये आपण एक इंच ॲड केल्यावर किती होतं? चौदा. बरं, मग आपण इथे चौदावर मार्क करूया. त्यांना थोडंसं पुढे गेल्यावर आपण इथे सुद्धा चौदावर मार्क करूया. हे दोन्ही डॉट आपल्याला काय करायचे, जॉईन करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला कागद हा सरळ मिळेल. हे बघा, मी इथे कागद सरळ मिळालेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी आपण नेहमीप्रमाणे आपण शोल्डरचं माप टाकून घेऊ. नेहमीप्रमाणे आपण शोल्डरचं माप टाकून घेऊया. इथे शोल्डर किती आहे आपला? साडेपाच इंच. मग आपण इथे शोल्डरचं माप टाकून घेऊया. त्यानंतर शोल्डरचं माप टाकून झालं की आपल्याला लगेच गळा रुंदीचं माप टाकायचं आहे. गळा रुंदी आहे आपली अडीच इंच. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आर्म होलचं माप टाकायचं आहे. आर्म होल कितीवर आहे आपलं? साडेपाच इंच. मग असं सरळ घ्यायचं आणि साडेपाचवर मार्क करायचा. त्यानंतर आपल्याला जो आर्म होल आहे तो आपल्याला असा जॉईन करून घ्यायचा आहे, जिथे आपण निशाण केलं तिथे. त्यानंतर जिथे आपण आर्म होलचं निशाण टाकलं साडेपाच इंच, तिथेच आपल्याला असं सरळ अशी ही चेस्ट लाईन ड्रॉ करून घ्यायची. ही आपली चेस्ट लाईन आणि ही आपली वेस्ट लाईन. आता चेस्ट लाईन ड्रॉ करून झाले तर आपण लगेच इथं आपलं चेस्टचं माप टाकून घेऊया. छातीचं माप, छाती किती आहे आपली? बत्तीस इंच. मग इथे आपल्याला किती माप टाकायचं, जेवढी आपली छाती आहे त्याचा चौथा भाग आपल्याला टाकायचा आहे, बरोबर. मग छाती किती आहे? बत्तीस. तर बत्तीसचा चौथा भाग कसा काढणार? आठ चौक बत्तीस. मग इथे आठ आणि त्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर खालचं माप आहे जे आपण इतर आपल्या व्हिडिओजमध्ये बघतो सेम तसंच. बघा, कमर किती आहे? सव्वीस. कमरेचा चौथा भाग आपल्याला करायचा आहे. कंबर आपली आहे सव्वीस इंच, त्याचा चौथा भाग किती होतो? साडेसहा इंच. सव्वीस भागिले चार करायचे किती आले? साडेसहा. सहा चौक चोवीस आणि अर्धा अर्धा असं हम्म साडेसहा. त्यामध्ये आपल्याला एक इंचाचा टक्स, मागच्या भागाचा टक्स हा एक इंचावर असतो. हम्म टक्सचं अंतर हे टक्सची रुंदी ही आपली एक इंचाची असते, म्हणून आपण काय करणार इथे एक इंच ऍड करणार. साडेसहा मध्ये एक इंच ऍड केले किती झाले साडेसात इंच. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये काय करायचे दीड इंच मार्जिन ऍड करायचे. साडेसात म्हणजे हे झाले आठ आणि त्यानंतर एक इंच झाले किती नऊ, बरोबर. मग आपण इथे नऊ वर निशाण करूया. त्यानंतर आपण जे दीड इंच मार्जिन घेतलं ते ऍड करू. झालं दीड इंच मार्जिन ऍड करून. आता आपण काय करणार, हे जेवढं आपण मार्जिनचं निशाण दोन्हीकडचे आहेत कमरेचे आणि छातीचे ते असे जॉईन करून घेणार. जॉईन करून झाले की मग आपण आता कमरेवरती माप टाकून घेणार टक्सचं. जी बंद बाजू आहे आपली इकडची तिथून आपण काय करणार, इकडे तीन इंच माप टाकून घेणार, तीन इंच. आणि त्यानंतर इथे आपल्याला एक इंचाचा टक्स टाकायचे, म्हणजे अर्धा बाजू अर्धा इंच इकडे आणि अर्धा इंच इकडे असं मिळून एक इंच. आणि वरती आपल्याला किती घ्यायचंय साडेतीन इंच. साडेतीन इंचावरती आपण अशी टक्सची उंची टाकून घेऊया आणि मग ते असं आपण निशाण जॉईन करून घेऊया. आणि त्यानंतर हे शेजारचे जे आपण जे अर्धा अर्धा इंचावर निशाण केलं ते सुद्धा आपण अशा प्रकारे जॉईन करून घेऊ. हे झालं आपलं टक्सचं माप टाकून झालं. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, गळा आणि आर्म होलचं माप राहिलंय. आता आपण आर्म होलचं माप टाकून घेऊया. आर्म होलचं माप टाकताना काय करायचं आपलं, जो आपण इथे साडेपाच इंच घेतला त्याचा आपल्याला निम्मे भाग पाहिजे. त्यासाठी सरळ अशी मेजरमेंट फोल्ड करायची आणि इथे निम्मे भागावर आपण अशी खूण करून घ्यायची, जी पावणे तीन इंचावर येते नेहमी. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा मागचा भाग आहे, इथे आपल्याला एक इंच मागचा भाग आहे आपल्याला, इथे आपल्याला सव्वा इंचावरती आपल्याला काय करायचं आहे, मागचा भागाचा गोलाकार भाग करायचा आहे. किती, सव्वा इंच. ही बत्तीसचं आहे म्हणून आपण बत्तीसची छाती करतोय बरं, म्हणून आपण काय करणार इथे सव्वा इंचाचंच. त्यानंतर जसं आपण इतर व्हिडिओमध्ये बघितलं त्याप्रमाणे आपण इथे पाव इंच कमी करून घेऊ. इथे पाव इंच आणि इथे सुद्धा पाव इंच कमी करून घेऊ.
आणि मग इथे असं पाव इंचाचं आपण हे जॉईन करून घेऊ. तुम्ही बिंदास मी सांगते त्याप्रमाणे करा, थोडं पण तुमची मिस्टेक होणार नाही. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, हा असा फ्रेंच कर्व घ्यायचा आहे. फ्रेंच कर्व नसेल तरी हाताने सुद्धा करा. हा निशान, हा निशान आणि हा निशान. आपण हा किती घेतलाय, सव्वा इंचावर घेतलाय, बरोबर, वन पॉईंट ट्वेंटी फाय इंचावर आपण इथून हा निशान आहे आपला. असं फ्रेंच कर्व आपण फिरवायचं, बघायचं कुठे जुळतंय. हे बघा इथे जुळतंय, मग आपण ते असं जॉईन करून घेणार. थोडंसं अजून फिरून बघूया. इथे जुळतंय, मग आपण ते असं जॉईन करून घेणार. हे बघा झालं, हे आपण असं जॉईन केलं. त्यानंतर आपलं काय राहिलं मेन काम, ते म्हणजे गळा. त्याआधी आपण इथे शोल्डर डाऊन करून घेणार, पाव इंचावरती शोल्डर डाऊन. शोल्डर डाऊन झालं. आता आपल्याला गळा करायचा आहे. गळा किती आहे आपला बघा, मागचा गळा आहे आपण आपण हे बॅक पार्ट करतोय. मागचा गळा आहे आपला साडेनऊ इंच. मग काय करायचं आपल्याला, सरळ इथून असं साडेनऊ इंचावरती मार्क करायचं आहे. हे बघा जिथे आपण गळा रुंदी घेतले तिथे आपल्याला असं मेजरिंग टेप ठेवायचं आहे आणि तिथून आपण साडेनऊ इंचावरती असं मार्क करणार. जिथे हे साडेनऊ इंच येतं तिथे आपल्याला असं टिक करायचं आहे. झालं. इथे वरती किती आहे, तुम्हाला जसा गळा पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला इथे रुंदी घ्यायची. जर आपल्याला गळा मोठा पाहिजे, अडीच इंच आहे तर आपण इथे सव्वा तीन इंचापर्यंत घेतो. पण आता इथे मला जास्त मोठा गळा नको आहे, मला तीनच इंचाचा गळा पाहिजे, म्हणून मी इथे तीन इंचावरती मार्क करते. आणि मग त्यानंतर हे असं जॉईन करून घेऊया. इथे तीन इंच आहे. हे बघा आपल्याला अगदी सरळ रेषेमध्ये जॉईन करायचं आहे, त्यामध्ये काही चुकायचं नाहीये. त्यानंतर एक हलगत असा गोलाकार भाग देऊ. आता मी इथे तीन घेतला म्हणजे तुम्ही पण तीनच इंच घ्यायला पाहिजे असं नाहीये. जर तुम्हाला गळा असा मोठा हवा असेल तर मी तीन इंच घेतलाय, आणि जर तुम्हाला गळा असा जास्त मोठा पण नाही जास्त कमी पण नाही असा हवा असेल तर मग जेवढं वरती आहे अडीच तेवढंच अडीच घ्यायचं, नाही तर सव्वा दोन घेतलं तरी चालतं. त्यानंतर आता आपल्याला काय काम राहिलंय ते म्हणजे कटिंग करणं. आपण काय केलं सगळ्यात आधी, सगळ्यात आधी हे बघा, हे आपलं बॅक पार्ट आहे. बॅक पार्ट झालेला आहे. त्यानंतर आपण काय करणार, फ्रंट पार्ट कट करून घ्यायचंय. त्यासाठी आपल्याला बॅक पार्टची गरज लागणार आहे. जो बॅक पार्ट आहे तो आपल्याला ह्या नवीन घेतलेल्या कागदवरती आपल्याला असा सरळ ठेवायचा आहे. कागद घेताना कधी पण लक्षात घ्या की आपल्याला फ्रंट पार्ट करताना अर्धा इंच एक्स्ट्रा लागणार आहे पॅटर्न ड्राफ्टिंगसाठी. मग जो खाली जो अंतर आहे तो अर्धा इंच राहतोय की त्यापेक्षा कमी राहतोय की जास्त राहतोय ते आपल्याला नीट बघून घ्यायचंय. अर्धा इंचापेक्षा जास्तच पाहिजे. तर आपण काय करू इथे आता अशा प्रकारे ठेवूया कागद. बॅक पार्टचं पॅटर्न आपण अशा प्रकारे ठेवू आणि ते आपण निशाण देऊन घेऊया. हे बघा, इथे इथे ही गळा रुंदी, शोल्डर जे आपण आधी टाकलं तेच घेणार, सॉरी आर्म होल तिथे निशाण टाकलं. त्यानंतर हे आर्म होल आपण जो डाऊन केला त्याचं, त्यानंतर हे कमरेचं माप झाले माप टाकून. आता आपण हे सर्व जॉईन करून घेणार आणि जसं आपला बॅक पार्ट होता त्याचप्रमाणे आपण इथे आखून घेणार. आपण बॅक पार्टमध्ये एक इंच ॲड केलं होतं, तर त्यासाठी आपल्याला खाली इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कुठे आपण फ्रंट पार्ट करतोय म्हणून. फ्रंट पार्टमध्ये एकूण किती इंच ॲड होतं मग पूर्ण उंचीपेक्षा दीड इंच ॲड होतं. मग इथे आपल्याला परत अर्धा इंच हवाय. बघा इथे मी निशाण करून घेते अर्धा अर्धा इंचावर, म्हणजे काय आहे का आपल्याला सर्व व्यवस्थित मिळेल. हे पहा, अर्धा इंच अशा प्रकारे मी घेतलं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जसं आपण बाकीची मापं टाकली त्याचप्रमाणे आपण मापं टाकणार. आधी छातीचा चौथा भाग, छाती आहे बत्तीस, आठ चौक बत्तीस आणि त्यामध्ये दीड इंच ॲड करायचं आहे. हे झाले आठ आणि त्यानंतर दीड इंच.
त्यानंतर आपलं मेन आहे ते टक्सचं. तर आता इथे बघा आपलं टक्स किती आहे, आधी कमर बघून घ्या. कमर आहे सव्वीस, सव्वीसचा चौथा भाग किती, साडेसहा. हम्म त्यामध्ये आपल्याला टक्स टाकायचा आहे. टक्स किती आहे आपली, जवळपास आपल्याला इथे बत्तीसची छाती आहे, त्यासाठी आपल्याला दीड इंचाचा टक्स हवाय. किती, दीड इंचाचा. मग दीड इंचाचा टक्स हवाय म्हणून काय करायचंय, दीडला दोनने भागल्यावर किती येतात, ह्या साईडला पाऊण इंच आणि त्या साईडला पाऊण इंच, बरोबर. जेवढी आपली साडेसहा कमर आहे त्यामध्ये आपल्याला काय करायचंय, दीड इंच ऍड करायचंय. साडेसहा नंतर सात आणि त्यामध्ये एक साडेसात जो आपण टक्सचा टाकला. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतो तो टाकायचा आहे. आठ आणि दीड किती झाले, साडे नऊ. साडेनऊ वरती मी इथे असं निशाण मारलं आणि त्यानंतर इथे दीड इंच जो आपण शिलाई मार्जिनसाठी वाढवलेला त्याचा सुद्धा निशाण मारून घेतला. काय केलं आपण, परत बघा आपण काय केलं इथे, जेवढी आपली कमर आहे, कमर किती आहे सव्वीस, सव्वीसला कितीने भागितलं चार, त्यामध्ये आपण किती आले सव्वीसला चारने भागून साडेसहा, त्यामध्ये आपल्याला काय करायचं दीड इंच टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन ऍड करायचे. समजलं. साडेसहा आणि दीड दीड हे किती तीन, साडेसहा आणि तीन किती झाले साडेनऊ, बरोबर. हे बघा मग आपण साडेनऊ वरती आपण अशा प्रकारे निशाण करून घेतलंय. त्यानंतर आपल्याला हे टक्स जे आहे ते जॉईन करायचं आहे. सॉरी टक्स नाही, आपल्याला जे आपण शिलाई मार्जिन जे आपण हे केली ती आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. हे फक्त आधीचा रेफरन्ससाठी होतं, त्यामुळे तेवढं ऍड झालेलं आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला, इथे आपल्याला तीन इंच आपल्याला घ्यायचं आहे माप. ही आपली इकडची हुक I पट्टी असणार आहे, हुक किंवा आईची पट्टी असणार आहे. त्यानंतर आपण इथे तीन इंचावरती मार्क केलं जसं आपण इतर याच्यात करतो तसं. मग आता दीड इंचाचा टक्स पाहिजे, दीड इंचाचा टक्स पाहिजे म्हणजेच काय, ह्या साईडला पाऊण इंच आणि ह्या साईडला पाऊण इंच, तेव्हा दोन्ही मिळून काय होतात दीड इंच. पाऊण इंच कसं बघायचं तर बघा आता इथे झिरो दिसत नाहीये म्हणून मी एक पासून इकडे सांगते. हे बघा दोनच्या आधी ह्या ज्या दोन लाईन दिसत ना त्यातली ही दुसरी लाईन ही पाऊण इंच आहे. हम्म मग मी तिथे ठेवते तिथे आणि इथे एक वरती असं निशाण करते. हा झाला पाऊण इंचाचा माप. आणि त्यानंतर पुन्हा मला इकडे पाऊण इंचच हवाय. इथे कन्फ्युजन होतं नेहमी, त्यामुळे व्यवस्थित करायचं.
त्यानंतर साडेतीन इंचाचा टक्स. नीट बघा मी टक्स कुठे टाकते, मी खालच्या लाईनवरती टक्स टाकत नाहीये, मी वरच्या लाईनवरतीच घेते माप साडेतीन इंच. त्यानंतर हे असं आपण जॉईन करून घेऊ. हे बघा, त्यानंतर जे आपण पाऊण इंच इकडे आणि पाऊण इंच तिकडे असं जर माप घेतलंय तिथे आपण असं जॉईन करून घेऊ. आणि मग त्यानंतर असं इथे सरळ भाग करून घेऊया, सरळ. इथे तीन इंच आपण तेव्हाच घेतो ज्या वेळेस छाती अठ्ठावीस, तीस, बत्तीस असते तेव्हा. चौतीस इंचावरती पण असते, पण ते उंचीवरती डिपेंड आहे, उंची किती आहे त्यावरती. हे झालं. त्यानंतर आपलं काय राहिलं, आर्म होलचं निशाण, बरोबर. जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते त्याप्रमाणे आपल्याला काय करायचंय, जेवढा आपला आर्म होल आहे त्याला आपल्याला असं अर्ध्यामध्ये डिवाइड करायचंय. अर्ध्यामध्ये डिवाइड केला तर आपल्याला हा मधला भाग मिळाला पावणे तीन वरचा, बरोबर. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, मागच्या भागामध्ये आपण किती सव्वा इंचावरती टाकला. हे बघा, मागच्या भागामध्ये आपण सव्वा एक इंचावरती आपण हे टाकलं माप. तर आपल्याला इथे किती टाकायचंय, अर्धा इंचाने कमी, म्हणजे आपल्याला पाऊण इंचावरती टाकायचंय. हे बघा, दोनच्या पुढची किंवा इथे सुद्धा आपण बघू शकतो, पण इथे कसं झिरो दिसत नाही त्यामुळे कन्फ्युजन होतं, म्हणून मी नेहमी काय करते पाऊण इंच इथूनच घेते. हे बघा, इथे झालं हे पाऊण इंच. आणि त्यानंतर आपल्याला इथून पाव इंच टाकायचंय, ते विसरायचं नाही. त्यानंतर आता हे पाव इंचवाले निशाण आपण जॉईन करून घेऊया. झालं. आणि त्यानंतर फ्रेंच कर्वच्या मदतीने आपण इथे हे सर्व निशाण असं तिन्ही हा हा आणि हा निशाण जॉईन करून घेऊ. हे बघा, इथे आपले हे तिन्ही निशाण जुळत आहेत, बरोबर. मग आपल्याला हे सर्व असं जॉईन करून घ्यायचं आहे. झालं, हे निशाण जॉईन करून झालं की त्यानंतर आपल्याला जो आपण शोल्डर डाऊन केलेला तो पाव इंचाचा आपण तो करून घेऊया.
पाव इंचाचा शोल्डर डाऊन झालेला आहे. मग आता राहिलं का पुढचा गळा. पुढच्या गळ्याचं माप टाकायचं आपल्याला. पुढचा गळा किती आहे हे बघा, पुढचा गळा साडेपाच इंचावरती आहे, म्हणून आपण इथे साडेपाच इंचाचं माप टाकणार. त्यानंतर इथून आपल्याला किती, आता लक्षात घ्या इथे मी पुढचा गळा साडेपाच इंचाचा टाकलाय म्हणजेच काय तर तो रेडी झाल्यानंतर किती पाच इंचाचा रेडी होणार आहे. जर तुम्हाला पुढचा गळा हा साडेपाच इंच रेडी पाहिजे तर तुम्हाला काय करायचे इथे अर्धा इंच ऍड करायचंय. पण आता इथे मी साडेपाच इंच घेते कारण मला तो रेडी झाल्यावर पाच इंचाचा पाहिजे. मग त्यानंतर जेवढी आपण इथे वरती अडीच इंच जी गळा रुंदी घेतली तेवढीच आपण इथे अडीच इंच गळा रुंदी घेणार. आणि अगदी तिथूनच आपण असा एक बॉक्स बनवून घेऊ. अडीच इंच अडीच इंच, कमी जास्त नाही. कमी करायचं असेल ज्यावेळेस तुम्हाला थोडासा छोटा गळा करायचा असेल त्यावेळेला तुम्ही कमी करू शकता. नंतर हे असं गोलाकार भाग देऊन घेऊ. गोलाकार भाग देऊन झाल्यानंतर आपली ही बत्तीस नंबर चेस्टचा कुठला हा फ्रंट पार्ट आहे तो आपला कट करून झालेला आहे. तर आता एक कट नाही, एक मेजर काम राहिलं ते म्हणजेच काय की आपल्याला हे बघा, ज्या वेळेला आपण हे असं ठेवू बरोबर, त्यावेळेला आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की आता हे इकडे वाकडं तिकडे जात आहे, तिकडे लक्ष द्यायचं नाही, आपल्याला फक्त काय लक्ष द्यायचं आहे हे बाजू. जर आपण ॲज it is असे तसं जर कापलं तर काय होतं की आपण ही खालची जी बाजू आहे ती अर्धा इंचांनी वाढते बरोबर. तर आपल्याला तसं बिलकुल नकोय. मग आपल्याला काय करायचं, हे अर्धा इंच जे आहे ते आपल्याला कट करायचंय, पण ते कशा प्रकारे काय जी ही हाईट आहे तेवढीच याची सुद्धा हाईट आली पाहिजे. अशा प्रकारे आपण हे अर्धा इंच कट करून घेणार. तर बघा आपण काय करणार, जो अर्धा इंच आहे तो आपल्याला इथून असा यामधून असं इकडे जॉईन करायचं आहे. काय केलं आपण, टक्सचा जो एंड आहे खालचा अर्धा इंच जो आपण वाढवला त्यावरचा तिथून आपण इथे असं जॉईन केला. त्यानंतर जो आपण इथे जो अर्धा इंच वाढवलेला आहे ना तो आपण ह्या साईडला असं घेऊन इथे अशी रेष मारून घेणार. त्यानंतर आपण हे कट करून घेऊया.
अशा प्रकारे आपले हे दोन्हीही पार्ट जॉईन करून झालेले, सॉरी दोन्हीही पार्ट आपले अशा प्रकारे ड्राफ्ट करून झालेले आहेत. हे बघा, हा बॅक पार्ट आणि हा फ्रंट पार्ट. आता जर आपण बघितलं तर हे साईडने अगदी परफेक्ट येत आहेत. हे बघा, साईडने आपले परफेक्ट येतात. आणि जो भाग आपण इथे गॅप दिला ना, ज्या भागाचा बघा, तो भाग आपण ज्यावेळेस स्लीव जॉईन करू त्यावेळेस तुम्ही बघत असाल परफेक्ट आपली इथे जे फिटिंगचं निशाण आहे ते येत आहे आणि परफेक्ट त्या ठिकाणी आपले जे स्लीव्ज आहे ते जॉईंट होणार आहे, म्हणजे दोन्ही बाजू स्लीवच्या. नाहीतर कसं काहींचं खालीवर असतं, तसं नको व्हायला म्हणून ह्या प्रकारे केलेलं आहे. आणि आपल्या इथे अशा प्रकारे कट केल्याने ब्लाऊजमध्ये झोल सुद्धा येणार नाही. त्यानंतर आपलं एक काम राहतं ते म्हणजे पफ असं आपण जॉईन करून घ्यायचं, त्यावरती असं व्यवस्थित पफ आपला, त्यानंतर आपल्याला असं व्यवस्थित बघायचं आहे, इथून ते इथपर्यंत जी आपली इथे जी आपली फिटिंगचं निशाण आहे तिथून असं आपल्याला असं बघायचं आहे की आपलं कुठे एक्स्ट्रा दिसतंय का. आता मला हे एक्स्ट्रा दिसतंय तर मी असं मार्करने हे करते. तर मार्करची नीब थोडी मोठी आहे त्यामुळे ते जास्त मोठं दिसतंय, पण जेवढं एक्स्ट्रा आहे हे बघा तेवढं आपल्याला कट करून टाकायचं आहे, म्हणजे आपल्या साईडने सुद्धा उत्तम येईल.